धारणी शहरातील उन्हाळ्याच्या तडाख्यात नागरिकांना दिलासा देणारा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. सन 2011 पासून समाजासाठी निस्वार्थ सेवा करणाऱ्या दीनेश राऊत यांनी शहरात पहिली सार्वजनिक पाणपोई उभारून जनतेसाठी थंड पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे शहरभर कौतुक होत आहे.
मेळघाटातील अतिदुर्गम भाग असलेल्या धारणी शहरात उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणवतो. विशेषतः महिलांना, लहान मुलांना आणि शहरात कामानिमित्त येणाऱ्या लोकांना पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. हीच समस्या ओळखून 2011 पासून सामाजिक सेवा करणारे आणि श्रीराम ज्वेलर्सचे मालक दीनेश राऊत आणि त्यांच्या पत्नी नंदा राऊत यांनी स्वखर्चाने पानपोई उपक्रम सुरू केला. यंदाही त्यांनी तोच उपक्रम पुढे चालू ठेवत धारणी शहरात पहिली पानपोई उघडली. हा उपक्रम केवळ पाणी पुरवठा नाही, तर समाजसेवेची एक सुंदर प्रेरणा आहे. राऊत दाम्पत्याच्या मनमिळाऊ स्वभावामुळे संपूर्ण शहरात त्यांचे कौतुक होत आहे. त्यांच्या या कामामुळे उन्हात तहानलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे.
पाणी म्हणजे जीवन आणि त्या जीवनासाठी अशी समाजसेवा करणाऱ्या दीनेश राऊत यांच्या उपक्रमाने खरं तर मानवतेचं दर्शन घडवलं आहे. धारणीसारख्या दुर्गम भागात अशा सेवा सुरू राहाव्यात आणि इतरांनीही प्रेरणा घ्यावी, हीच खरी बाबासाहेबांच्या विचारांनुसार सामाजिक बांधिलकी.